नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मँगो मिल्कशेक कसा बनवायचा ते पाहणार आहे. या अगोदर आपण आंब्याचा शिरा कसा बनवायचा तोही पाहिलेला आहे, किंवा आंब्यापासून आमरस कसा बनवायचा तो सुद्धा पाहिलेला आहे आणि वेगवेगळ्या उन्हाळ्याच्या रेसिपी सुद्धा आपण केलेल्या आहेत. म्हणजे थंडगार रेसिपी, वेगवेगळ्या पद्धतीचे ज्यूस सुद्धा बनवलेले आहेत. सर्वांचे लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओ सुद्धा बघा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण आंब्याचा मिल्कशेक बनवूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पिकलेले आंबे. तर ते मी 2 मध्यम आकारचे पिकलेले आंबे घेतलेले आहेत. मला 2 ग्लास बनवायचा आहे, त्यामुळे मला हे 2 आंबे इनफ आहेत. तुम्हाला किती बनवायचं आहे तसं तुम्ही आंब्याचं प्रमाण घ्या आणि तशा पद्धतीने बनवा. आंबा कापताना पण आपल्याला कसा कापायचा आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही आंबे कापून घेतले तर तुमचे गरसुद्धा व्यवस्थित कापले जातील. दोन्ही बाजूचे पहिले अर्धे अर्धे भाग काढून घ्यायचे आणि साईडनी छोटं छोटं उरतं ते आपल्याला एक एक भाग कापून घ्यायचा, म्हणजे टोटल 4 भाग होतात. आणि आतमधले गर कापायचे कसे बघा, जे अर्धा भाग आपल्याला निघालेला आहे तर त्याला अशा चिरा देऊन घ्यायच्या, चौकोनी त्याचे पीस असे तयार होतात. तर अशा पद्धतीने कापून घ्या. त्यानंतर मग आपल्याला चमच्याने काढून घ्यायचे, सहजपणे याचे गर सगळे निघतात आणि रससुद्धा याचा अजिबात वाया जात नाही. तुम्ही मागचाच व्हिडिओ आता पाहिलेला असेल, मी त्यावेळी आंब्याचा शिरा कसा बनवायचा तर त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे, तर त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आमराचे व्हिडिओ तर पाहिलेलेच असतील, नसेल पाहिले तर लिंक व्हिडिओच्या खालती देते, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा. अशा पद्धतीने चमच्याने याचे सर्व गर काढून घ्यायचे आहेत. बघा सहजपणे निघतात, किती छान वाटतात बघा, असे छोटे छोटे चौकोनी पीस निघालेले आहेत आणि साल पण बघा पूर्णपणे रिकामे झालेले, सगळा गर त्याचा निघालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे दोन्ही आंब्याचे आपण करून घेऊया. दोन्ही आंब्यांचे आपण आता गर काढून घेतलेले आहेत. आता साल बघा पूर्णपणे रिकामे आहे, आपण चमच्याने व्यवस्थित सगळं गर काढून घेतलं. आंबे व्यवस्थित कापले त्यामुळे गर पण व्यवस्थित निघाले. आता जो आपण गर काढले होते ते एक बाउल भरलेला आहे. आता याच्यामध्ये साखर टाकायची. आता साखर किती घ्यायची, आंबा तुम्ही कोणता घेताय तो कितपत गोड आहे तसं तुम्ही साखरेचं प्रमाण घ्या. आता मी जे आंबे घेतले ते गोड आहे तरी पण मी 3 चमचे साखर घेतलेली आहे. आता गर आणि साखर पहिली वाटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित सगळं वाटलं जाईल. आता वाटून चालू आहे तर काय करायचं, दूध ॲड करायचं आहे. आता ज्या बाउलने आपण गर घेतले तर तेवढंच मी आता दूधसुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे 1 बाउल दूध घेतले. आणि हे तापलेलं दूध आहे, कच्चं वगैरे अजिबात नाही, दूध तापून थंड झालेलं दूध घेतले. आता मिक्सरच्या भांड्याला साईडने लागलेले चमच्याने काढून घ्यायचं आणि पुन्हा मिक्सरला असं फिरवून घ्यायचं. छान आपला ही मिल्कशेक आता बनवून तयार झालेला आहे. बघा किती स्मूथी छान झालेला आहे. आता आपण सर्व करूया.
हा मिल्कशेक बनवून झाला ना, ज्यावेळी ग्लासमध्ये आपण सर्व करतो ना त्यावेळी थोडेसे बर्फाचे तुकडे टाका किंवा तुम्हाला असं बर्फाचे तुकडे नसतील टाकायचे तर हे तयार करून झालं की थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि थंड झाली की मग प्यायला घ्या. थोडासा वरून तुम्ही ड्रायफ्रूट टाका, थोडंसं आंब्याचे गर टाका, म्हणजे प्यायलाही छान वाटतं आणि दिसायलाही सुंदर वाटतं. तर नक्की अशा पद्धतीची रेसिपी ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा मस्त थंडगार रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.